नमस्कार बालमित्रांनो, तर आज आपण इथे इंग्लिश या विषयाचा अभ्यास पाहणार आहोत. तर तुम्ही गेल्या तासामध्ये काय पाहिलं आहात? Capital letters. Capital letters म्हणजे पहिली लिपी. पहिली लिपीमध्ये A to Z वाचन व लेखन केलेलो आहोत आपण. तर तुम्ही आता काय करायचं आहे, त्याच्या पुढचं दुसरी लिपी. दुसरी लिपी म्हणजे स्मॉल लेटर्स. स्मॉल लेटर्समध्ये A to Z हे मुळाक्षरे येणार. त्यामधला पहिला A for Apple. तर आपण पहिल्या लिपीमध्ये हे पाहिलं आहे A for Apple. Apple म्हणजे सफरचंद. तर दुसऱ्या लिपीमध्ये आपण काय पाहणार आहोत? A for Apple. ते कसं लिहायचं बघा, हे पहा, A for Apple. तर बघितलं तुम्ही, हे असं लिहायचं आहे. पहिल्यांदा एक गोल आणि परत हे असं अर्ध गोल. याला काय म्हणायचं? A for Apple. हे पहा, A for Apple. दुसऱ्या लिपीमधला ॲपल आहे. A for Apple. Apple म्हणजे सफरचंद. A for Apple. Apple म्हणजे सफरचंद. A for Apple. Apple म्हणजे सफरचंद. तर मुलांना पाहिला कसं लिहायचं आहे ते? A for Apple. हे काय आहे? A for apple. A for apple. A for apple. याच्यानंतर कोणतं अक्षर येणार सांगा? B for ball. तर B for ball पहिली लिपीमध्ये तुम्ही बघितलं आहे. पहिल्या लिपीमध्ये B for ball. हे पहा, B for ball. तर हे कसं लिहायचं आहे? एक उभी रेष, परत दोन अर्धगोल. तर काय करायचं आहे, आपण दुसऱ्या लिपीमध्ये B for ball शिकूया. B for ball कसं करायचं बघा. A for Apple नंतर B for ball. तर एक उभी रेष, परत हे गोल जोडायचं याला. हां, अर्ध गोल पूर्ण. B for ball. Ball म्हणजे चेंडू. B for ball. Ball म्हणजे चेंडू. कसं लिहायचं आहे बघा, मी कसं लिहायला लागले बघा. B for ball. Ball म्हणजे चेंडू. हे बघा, एक उभी रेष, परत पूर्ण गोल, याला अर्धगोल जोडायचं. पूर्ण गोल म्हणजे हे अर्धगोल. हे पहा, B for ball. Ball म्हणजे चेंडू. B for ball. Ball म्हणजे चेंडू. कसं लिहायचं बघा तीन लाईनमध्ये. B for ball. Ball म्हणजे चेंडू. तर तुम्हाला असं लिहिता आलं पाहिजे. छान अक्षरात लिहिला तरच तुमचं अक्षर छान येतात. हे काय करायचं आहे तुम्हाला माहिती आहे? आता A for Apple आणि B for ball मी तुम्हाला वहीवरती लिहून दाखवलं आहे. तर तुम्ही काय करायचं, तीन लाईनमध्ये असं व्यवस्थित लिहून दाखवायचं. दोन पान अभ्यास करून तुम्ही फोटो मारून पाठवायचा आहे मुलांनो. तर धन्यवाद.